दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
एक बाई म्हणती, साहेब, माझं MA झालं, माझं BA झालं, माझं PhD झालं, मला आनंद वाटतो माझ्या समाजातल्या बाया शिकल्या सवरलेल्या पाहिजे. MA झालेल्या बाईला म्हणतो, माय, तू MA झालं, थोडं स्टेजवर ये ना. <laughs> कशाला साहेब? <laughs> काही नाही, थोडं त्रिशरण पंचशीला घे ना. ते येत नाही हो ते. मग तू MA BA काय मुतात भिजून वाळू घालू का हो? प्रत्येक स्त्रीला, बौद्ध स्त्रीला त्रिशरण पंचशील आलं पाहिजे, बुद्धवंदना आली पाहिजे, भीमस्तुती आली पाहिजे. काहून येत नाही? आपण बौद्ध आहोत ना, नाही का? अन्यायाचा प्रतिकार करा मावल्या हो, बलात्काराचे गुणगान गात बसू नका. मागे माझं म्हणजे कसं आहे, विद्रोही बोलणं आहे.
नाव ठेवणं आपल्या हातात आहे, नाव काढणं आपल्या हातात आहे. आजपासून आपण त्या सगळं ते जे काय गँग क्वार्टर नाव आहे ते आज बदलून आपण सिद्धार्थनगर करूया. आणि सिद्धार्थनगरची पाटी मला वाटतं अनिल आणि सर्वांनी जिम्मेदारी, या मास्टरनी जिम्मेदारी द्यावी, तिथं जाऊन एक सिद्धार्थनगरची पाटी लावून टाका आणि सिद्धार्थनगर आजपासून जाहीर करू आपण त्याला. राहिला प्रश्न तुमचा, तिथं तुम्हाला घरकुल मिळत नाही. ती जागा सरकारची जागा आहे, ती तुम्हाला दिलेली आहे. एक सर्क्युलर आहे सरकारचं, ज्या जागेवर 10 वर्षे, 15 वर्षे, 20 वर्षापासून राहत असतील तर त्या जागेवर ती जागा जो व्यक्ती राहतो त्यांच्या नावानं त्याचं PTR लावलं जातं आणि ते PTR आपण लावून घेऊ. मी लागलीच उद्या म्हणजे सोमवारी मी इथल्या COला इन्स्ट्रक्शन देईन आणि त्यांना सूचना करीन, जे काय आपलं ते बसलेलं आहे, सरकारची जागा आहे, SDMला डेप्युटी कलेक्टर असतील, इथला तहसीलदार असेल, इथला CO असेल, यांना सूचना करून ती जागा तुमच्या प्रत्येकाच्या जो कोणी तिथं राहतो त्याच्या नावानं ती जागा केल्या जाईल, त्याला तुम्हाला PTR दिलं जाईल. आणि दुसरा संजय गांधी निराधारमध्ये 6,000 रुपये मानधनसाठी मागणी केलेली आहे. ही निश्चित मागणी माझ्या हातामध्ये नाही, पण मी तुमच्यासाठी लढाई करेन, विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित करेन, तुम्हाला मानधन वाढवून दिलं जावं हे निश्चित मी तिथं विधानसभेमध्ये अंमलबजावणी करण्यासाठी तुमच्या परीनं, तुमच्या आशीर्वादानं तिथं जे काय लढा द्यायचा ते मी देईन. आणि शहरामध्ये जे पाणी पुरवठ्याची आता आपण जे मंजूर करून आली 65 कोटीची योजना, मी आमदार झाल्याच्या नंतर ती योजना यांना कुणालाच करायची नव्हती. ती योजना मी पूर्ण तत्वाला नेऊन जिथं जिथं पाण्याचं आरक्षण पाहिजे होतं, म्हटलं इथला CO असेल, चीफ इंजिनियर असतील, AC असतील आणि आमचा कन्सल्टंट असेल किंवा त्या DMEचे काही लोक असतील, या सर्वांना एका लाईनवर घेऊन सतत मागं लागून ही आपण योजना मंजूर करून घेतली. ते योजनेचं उद्घाटन झालं आहे आणि त्या योजनेचं कामही सुरू झालं आहे. त्या योजनेमध्ये एकही रुपयाचा भ्रष्टाचार मी होऊ देणार नाही असा मी तुम्हाला शब्द देतो आणि चांगल्या प्रकारे काम होईल ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. जिथे कुठं काम मी सर्वांना, आता आपण नागरिक आहात, नागरिकांनी जागरूक राहिलं पाहिजे.